हाय फ्रेंड्स, नमस्कार. थोडासा आवाज येतो, थोडं समजून घ्या. आम्ही आलेलो आहे दवाखान्यात. हे बघा अंशिकाबाईला फाईल फाईल इथं आम्ही औषध वगैरे घेतले. आम्ही आता औषध वगैरे घेतले. आम्ही जाणार आता घरी. चला आता घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला. हे बघा इकडे ये पेशंट. हाय कर, हाय कर ना. नाही नाही करत. चला आम्ही घरी गेल्यावर भेटतो. हे बघा आमचा सण असा असतोय. आजारी दवाखान्यातून आलो आहे की नाही? डॉक्टर काय म्हणले तुला? हं? हं? काय म्हणले? शेंबूड म्हणते, सर्दी झाली म्हणले ना. बघा तसं नाही करू, बॅड मॅनर्स. हे बघा सा रोज आम्हाला सणवार पण नसतो, आम्हाला नुसता दवाखाना असतो, आहे की नाही? आहे ना? हं? हं? हा डॉक्टर म्हणले बाहेरचं खायचं नाही आणि दूध प्यायचं नाही, आणि आम्हाला तेच लागतंय. पाणीपुरी खायची, अजून काय खायचं बाई? अं? चहा प्यायचा, अजून अजून काय? एक खास गोष्ट आहे आमची, दुखत जरी असलं तरी आम्ही हसतो नुसतं, आहे की नाही? हं? येडी पुंगा. चला आज आहे बैलपोळा, तर बैलपोळ्या पोळ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. हं? कुठं जाऊ मी? नाही बाळा, मी नाही चालली कुठं. देवांश झोपलेला आहे बघा. देवांशला बळजबरीने झोपवलंय, तो पण कणकण करतोय. आणि ह्या मॅडमचं तर काही आज पाच सहा दिवस झाले खाय खेळती असं थोडंसं खाल्लं की, पण काहीच खायनाच नाही आहे. नुसतं दूध वगैरे थोडंसं दूध पिती आणि झालं. दूध पिली का झालं, आहे की नाही? आहे ना पिल्लू? अंशू पिल्लू, बैल पोळा आहे पण आम्हाला काही वाटत नाही पोळा आहे म्हणून. आमची अंशूबाई आजारी येतं. झोका दिला बर. या बघा, झोप आली तुला? नको त्याला उठू नको. या का असंच चालू आहे नुसतं. ती उठतच नाही हातरून, नुसते झोपत झोपूनच राहते. असं खेळते पण इथं बेडवरच, इथंच झोपायचं, उठत बेडच्या खालीच नाही उतरते ती. बघू एक दोन दिवस नाही तर ब्लड टेस्ट करून बघावंच लागन तिचं. अरे सांडतंय बाळा ते, नको लावून घे. आता लावली ना मी, लावली ना अंशिका.
चला तर मला पण स्वयंपाक करायचा आहे. आज पोळा आहे, काही करूशी नाही वाटेना, पण नैवेद्यासाठी तर करणंच आहे. म्हणजे अंशुबाई आजारी आहे, आहे की नाही अंशुबाई? ती झोपूनच राहते सतत, त्यामुळे घरात कोणालाच नाही करमत आहे. संध्याकाळी तुम्हाला दाखवून मी पोळ्याची तयारी कशी असते आमच्या इकडची. तर ते बाबा घरात झोपले. तू काय करतीये? हा, तू औषध पिली का? आ, इकडं बघ माझ्याकडं. तू गंध पावडर केलं? ए वाजू नको ना. काय खाल्लं देवा तू? बटाटा कशाला खाऊ नाही ते. हम्म, आपल्याला काय करायचंय आज? अंशिका, ए बाई बोल ना. काय झालं बोटाला? काय झालं? नख काढले ना नख. हम्म, ए अंशिका, अंशिका काही बोलत नाही. तुझं काय चालू आहे भाऊ? काय चालू आहे भाऊचं? अहो हा, काय करायचं आपल्याला? हा, काऊन पाडला घोडा? हम्म? तुला डॉक्टर काय म्हणाले सांग ना. डॉक्टर काय म्हणले सांग ना काल. हम्म, काहीच नाही. देवा. हा का, घरात आई भजे काढतायत, त्यामुळे मी यांना इथं बसवलंय. गॅस पकडा, गॅसकडे पळते ते दोघं पण. अंशिका तू काय करतेय ग तसं? तसं करू नाही. ए खुरक्या वाजवत दुखण्याला आमंत्रण. गप ना. आधीच अंशिकाचं सरा नाही डसन तो. काय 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 कसे भांडणं करतो देवांश बघा. दुखतंय आणि दादा तिचं, तिला मारू नाही. दिदे गप ना दिदे. या बघा भांडणं. हाय का हाय का हाय का. आमची अंशिका लय आगाव आहे. बास भांडू नाही भांडू नाही. एक जण उतरा, एक जण उतरा खाली. हिला बसू दे, दीदीला बसू दे. ही तर नुसतं पीठ सांडायला पळतीये गदडी. हा धर तुझा चाकू. ते हंबा गाई आहे, हे नैवेद्य आहे, ते त्यांच्या का शिंगात घालायचं ते. तुला कशाला घ्यायचं? माग सर तू थांब. आधी जय बाप्पा करू दे आपला. हे बघ देवांचं काय चालू आहे. उच आला ब्राह्मण पूजा करायला. हा हंबा हंबा माग सर हंबा हंबावाल्या. अंशिका बाई हा हंबा हंबा इकडे तू. हंबा मारे इकडे. हंबा कशी आडती? बापरे.
कशी आरडती हंबा बाबू. देवांश घेशील खाऊन नैवेद्य हो इकडं. तेवढ्या कामातले एक्सपर्ट आहे तू. आता आमची चलची बैलपोळ्याची पूजा. अंशिका, ए अंशिका, तू काय करतीये? जय बाप्पा करतीये. देवांश तुला नाही करायची. हम्मा कशी आडती का? हम्मा कशी आडती कशो? बापरे, ते ना अंशिका दिदी देवपूजा करते.
बाय.
नको ग बाई. ते ना आजी कशी जय बाप्पा करते ते बघ ना. जय जय बाप्पा. हम्म काय म्हणती? काय काय म्हणली काय की मला ऐकूच नाही आलं. नाही पडत. हम्मा हम्मा त्याच्या डोक्यातच जात ते. हम्म हम्मा हम्मा हंबा ते त्यांच्या शिंगात घालायचं. आणि तो इथून बघ, इथून बघ, इथून बघ, हंबा बघ. तू नको जाऊ खाली, तू डायरेक्ट उचलूनच आणतो. हा हंबा हंबा. नको नको नको, इथं बस, इथं बस. त्या अंशिका बाई आली मग, अंशिका बाई आली. डॅश काय करायचा? उई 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 <laughs> उतारला ते बघ. तुला उभी राहायचं का आता? अश्या
इकडचं ते आहे ना.
बघ ना आजी देवांश कसं जय बाप्पा करायला बघ ना. अरे ग अगरबत्ती चटका बसत असतो देवांश. देवांशला समजतच नाही. नाही का सतत दे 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 दे. ते देवांश जय बाप्पा करायला झालं का?
इथं आहे, इथं ठेव, इथं ठेवायचं, इथं ठेवायचं ते.
वाय हातात नाही पकडू, ठेवून द्यायचं ते. बसला चटका, बसला ना? दाखव दाखव, हा हा दाखव, इकडे बघ. <laughs> काय बसला ना चटका अगरबत्तीचा? हाय हा हाय हा हाय देवांश. काय काय धरलं धरलं. ती घाबरती ग. बघ ना आजी कसं जीजी बाप्पा करते. इथून कुठून हाय अगदी कर म्हणलं तर केलं नाही. करते का? कर. हाय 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 कर मग आधी कर लवकर. नाही बघ मग कशाला म्हणते.
जय कर हाताने जय कर.
जय कर देवांश, उभा राय, जय कर. आजीच्या मांडीवर जय का
कर दे खाली डोकं टेको डोकं टेको.
हम्म हुशार माझं बाळ. तू कर अंशिका जय, तू कर. देवांश देवांश
हं, चला
करा जय जय कर ना अंशिका. खाल्लं दाद्यानं.
चला आता घरात तिकडं चला आता तिकडं चला जे जे आता तिकडं.
कर जय जय कर. हा हम्मा हम्मा नको नको हम्मा नका घेऊ. नको नको हम्मा हम्माला जेवण करायचं आता. चला चला हम्मा नाही घ्यायची, जेवण करायचं त्यांना. हम्माच पाहिजे आता यांना. हा पुरणपोळी खायची तिला. तुला काय खायचं? त्याला पुरणपोळी, भजे, आमटी भात, कुरडई. हम्म त्याला पण सगळ्यांनाच. हम्म. चला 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 हम्मा नाही घ्यायची. चला घरात चला घरात चला घरात. चला तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी टेक केअर.